आमची शॉपिंग थोडी व्हायची युनिक चालली, बट त्या दुसऱ्या रूममध्ये होता, त्या रूममध्ये ऑलरेडी कोणतरी गेले. आता आपल्याला असं थांबायला लागते चेंजिंगसाठी. तो तिच्या शर्टच गुंतून बसलाय तिथल्या त्या रूममध्ये. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बाय the way, आज आपण आलो आहे मॉलमध्ये. सो आपल्यासोबत ओंकार आहे. सो ओंकार ओंकार <laughs> तर चला भाई, आपल्याला वाईस थोडीफार शॉपिंग करायचं आहे. तर बघूया आता थोडं टी शर्ट वगैरे बघू आणि घेऊन टाकूया लगेच. ओके, कंटिन्यू राहा फक्त. ओमकार काही खतरनाक ड्रेस आहेत रे इथं. ओमकार बघा वन साईड पाहतोय. आम्ही एक शर्ट घेतला बरं का. आता तो ट्रायल करायला आलोय आपण. सो बघूया, घालून बघतो आधी. तो एक शर्ट बघितला, बघू शकता, फुल जंकी पंकी भाई. हे बघा, तर बघू शकता. ओम्याने कसा दिसला बघूया. हो ओमके, अरे फुल जंकी पंकी, ये ना आतमध्ये, ये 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 की आतमध्ये लावून घे.
नाही पण छान दिसतो शर्ट. माझ्याकडे शर्ट आहे,
बघ ओमकार, ओमकार कसं वाटतंय रे? छान दिसतोय ना?
छान वाटतं शर्ट. म्हणजे मी हा घेऊन टाकतो.
हे मला मला ते जंकी पंकी वाटतंय का काय?
नाही, तसंच आहे ते. फक्त मला मला असं हे बघ की असं शर्ट आहे, भारी शर्ट वाटतो.
सृष्टी का असंच
तुला हा कलर वाटतो का?
मला असं खाली खाली गेले काय वाटायला?
तुला हा कलर वाटतो का?
हा
थांब बरं, जर हात कर करे हे मोबाईल जर मागं कर.
लय असले ढगाळ वाटत नाही का तुला?
नाही मला तुला पाहिजे कलर चांगला वाटतो तो. मग हा कलर ट्राय करतो, तुला हा आवडतो म्हणतोय.
हा, पण
हा पण भारी वाटतोय.
नाही, ट्राय करून बघायचं काही नाही. हे माझाच आहे.
काय दोन वेगळे आहे. हो, हा ट्राय करू. हाच तोच आहे हा पण. नाही हो, नाही तो नाही, हाच आहे. हो, हा पण ट्राय कर, हा पण छान वाटतोय.
कॅमेराला बघितली, एल एम बघितली, मग अजून ह्याच्या का बाकी?
हां, येस आहे ना, तुला तुला हेच घ्यायचं होय?
हा, मग बारकी वाटत ना व्हायचं आता हा शर्ट.
तुला पण हा भारी वाटतोय. हा हो, भारी वाटतं तुला शर्ट हा.
हा ना,
बघ ना, असं उभं राहा की आणि हे मागं कर वाटलंस तर.
चांगलं वाटतंय ना?
छान वाटतं शर्ट भैया, खरंच घेऊन टाक.
होय ना, पण ते सेम सेम व्हायचं नाही दोघांचं.
थोडे तुम्ही रोज एक सोबत घालता का ना?
होय का?
हा भारी वाटतं, मी तर हा घेऊन टाकतो.
नाही तर भाई पब्लिक आहेच कमेंट करायला, एकमेकाचं शर्ट घालतंय, पण सेम सेम शर्ट घ्यायचं चाललंय.
नाही, घेऊन टाकू तू.
हा, मग मी पण हा घेऊ का?
मी हा घेऊन टाकतो. फोटो काढले का तसा?
शिव शर्ट आपण कन्फर्म केलेला आहे. टी शर्ट बघू शकता, एक नंबर आहे. ओमकारला तर आवडलेलं आहे. ओमकारला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं असं आहे बाई. तर चला आता घेऊन टाकूया येऊ आणि अजून बघूया काहीतरी थोडंफार. ओके, कंटिन्यू राहा फक्त ब्लॉगमध्ये. तुमची शॉपिंग थोडी व्हायची युनिक चालली, बट त्या दुसऱ्या रूममध्ये होता, त्या रूममध्ये ऑलरेडी कोणतरी गेले. आता आपल्याला असं थांबायला लागते चेंजिंगसाठी. तो तिच्या शर्टच गुंतून बसलाय तिथल्या त्या रूममध्ये. चला, काय विषय नाही. ओमकार शेट ओके ना?
एक नंबर.
चला.
ओके.
हेच आपण मॅक्समधून एक शर्ट घेतलेलं आहे. सो अजून आपल्याला अजून एक टी शर्टच घ्यायचं आहे फुल व्हायचं, आणि मग नंतर बाकी काय नाही घ्यायचं एवढं जास्त. ओके, आता आपली शॉपिंग वगैरे झालेली आहे. सो आपण आता परत एकदा जुडिओला जाणार आहे लोणीमध्ये, बट आता मॅकडॉनल्ड्सला चाललो आहे. थोडं वाईज नाश्ता वगैरे करू, खाऊ पिऊ मस्तपैकी आहे का नाही करू, आणि मग नंतर बघूया, जाऊया मग लोणीला. मी आत्ता आलो आहे लोणीमध्ये, तर आता थोडं वाईज मॅकडॉनल्ड्सला आलो आहे. तर चला वाईज थोडंफार खाऊ वगैरे आणि मग नंतर घरी जाऊ. आम्ही आत्ता बर्गर ऑर्डर केला आहे, सो आता खाऊ आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. ओके गाईज, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. आता भरपूर भूक लागलेली आहे, तर आता उरुळी कांचनमध्ये गेल्यावर भेटतो. ओके बस काही जस्ट मी आत्ता घरी आलो आहे, तर जास्त ब्लॉग काय शूट करू नाही शकलो, बट जो आहे तो बऱ्यापैकी आहे. सो चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग पण मस्त होईल. तर मी आत्ता फक्त एकच टी शर्ट खरेदी केला, बाकी काहीच नाही केलं. लय काय पण बकवास होतं ते, मला तर काय आवडलं नाही त्यामुळे. सो चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, thank you watching. आणि मागच्या ब्लॉगला भारी सपोर्ट दिला आहे, ओके असंच देत राहा. चला बाय.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाले को दुआ.
आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.